तालुक्यातील फापोरे गावाजवळील बोरी नदीवरील ब्रिटिशकालीन पाटचारी दुरुस्ती करावी यासाठी धार मालपूर परिसरातील गावातील शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढला. दुरुस्तीबाबत ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी आवारातच ठेचा भाकरीचा आस्वाद घेतला. दरम्यान प्रशासकीय मंजुरी मिळणे अंतिम टप्प्यात असल्याने प्रशासकीय मंजुरी पुढील एकवीस दिवसाच्या आत वैयक्तिक पाठपुरावा करून मान्यता मिळवण्यात येईल, तसेच पूरपाटचारीवरील अतिक्रमणधारकांना नोटीस देण्याची कार्यवाही करण्यात येईल असे लेखी पत्र दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केले. मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास प्रांताधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला. तहसील आवारात दोन बैलगाड्यांनी प्रतिकात्मक प्रवेश केला, तर उर्वरित दीडशे गाडी बैल बाजूच्या आवारात सोडण्यात आलेत. यावेळी प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, गिरणा पाटबंधारे खात्याचे सहाय्यक अभियंता श्रेणी एक सिद्धार्थ पाटील, कनिष्ठ अभियंता अतुल महाजन, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या आंदोलनाचे नेतृत्व प्राध्यापक गणेश पवार, शिवाजी पाटील, सचिन पाटील, विश्वास पाटील, सचिन वाघ, जितेंद्र पाटील, प्रफुल्ल पवार, गणेश पाटील, राहुल पाटील यांच्यासह विविध शेतकरी या आंदोलनात नेतृत्व करत होते. भारत जोडो न्याय यात्रावरील हल्ल्याचा निषेध करण्याबाबत व यात्रेला संरक्षण मिळण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले. निवेदनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश मार्गे आसाम राज्यात आली असताना यात्रेला मिळालेला प्रतिसाद पाहून तेथील भाजपच्या कार्यकर्त्यांनी यात्रेला अडथळा आणण्याचा प्रयत्न करून यात्रेवर दगडफेक केली. त्यात आसाम काँग्रेस प्रदेशाध्यक्ष भूपेन वोरा यांच्यासह असंख्य कार्यकर्ते जखमी झाले. तसेच राहुल गांधी यांना यात्रेदरम्यान आसाममधील मंदिरात जाण्यापासून पोलीस प्रशासनाने यांनी मज्जाव केला. या पद्धतीने भारत जोडो न्याय यात्रेचा आवाज बंद करू पाहणाऱ्या भाजपा सरकारचा निषेध करीत तसेच यात्रेवर हल्ला करणाऱ्या गुंडांना त्वरित अटक करून यात्रेला संरक्षण मिळण्याची मागणी करण्याचे निवेदन काँग्रेसतर्फे देण्यात आले. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोकुळ बोरसे, शहराध्यक्ष मनोज पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, धनगर पाटील, भागवत सूर्यवंशी, अलीम मुजावर, के डी पाटील, संदीप घोरपडे, प्राध्यापक सुभाष पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. भारत जोडो न्याय यात्रावरील हल्ल्याचा निषेध करण्याबाबत व यात्रेला संरक्षण मिळण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले. निवेदनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश मार्गे आसाम राज्यात आली असताना यात्रेला मिळालेला प्रतिसाद पाहून तेथील भाजपच्या कार्यकर्त्यांनी यात्रेला अडथळा आणण्याचा प्रयत्न करून यात्रेवर दगडफेक केली. त्यात आसाम काँग्रेस प्रदेशाध्यक्ष भूपेन वोरा यांच्यासह असंख्य कार्यकर्ते जखमी झाले. तसेच राहुल गांधी यांना यात्रेदरम्यान आसाममधील मंदिरात जाण्यापासून पोलीस प्रशासनाने यांनी मज्जाव केला.
या पद्धतीने भारत जोडो न्याय यात्रेचा आवाज बंद करू पाहणाऱ्या भाजपा सरकारचा निषेध करीत तसेच यात्रेवर हल्ला करणाऱ्या गुंडांना त्वरित अटक करून यात्रेला संरक्षण मिळण्याची मागणी करण्याचे निवेदन काँग्रेसतर्फे देण्यात आले. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोकुळ बोरसे, शहराध्यक्ष मनोज पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, धनगर पाटील, भागवत सूर्यवंशी, अलीम मुजावर, के डी पाटील, संदीप घोरपडे, प्राध्यापक सुभाष पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथून सव्वीस वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याने तरुणाच्या भावाने मारवड पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. मांडळ येथील राकेश अशोक साळुंके हा तरुण वीस रोजी सकाळी अकरा वाजता दुचाकीने कोणासही न सांगता निघून गेला. संध्याकाळपर्यंत तो परत न आल्याने नातेवाईक व मित्रमंडळींकडे शोध घेतला, मात्र कोणताच तपास न लागल्याने तरुणाचा भाऊ कल्पेश याच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसांत बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल भरत इशी हे करीत आहेत. शहरातील लोकमान्य शिक्षण मंडळाच्या बाल विकास मंदिर, नवीन मराठी शाळा व लोकमान्य विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे झालेल्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा स्थापनेचे औचित्य साधून अमळनेर शहरात भव्य शोभायात्रा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी तिन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. यावेळी अनेक विद्यार्थी पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले दिसून आले. एकशे आठ विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या रामरक्षा स्तोत्राचे पठण केले.